हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन वर्षातला माझा हा पहिला व्हिडिओ असणार आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा जो दिवस होता तो होता रविवारचा आणि पौष महिन्यातील रविवारचे उपवास जे आहेत ना तर ती सुरुवात झालेली आहेत. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी उपवास वगैरे ठेवलेला आहे आणि सूर्यनारायणाची छान अशी पूजा पण मी इथे करून घेतली. तर पाटावरती ना सूर्यदेवाचा मुखवटा वगैरे काढला जातो आणि त्यानंतर तिथे पूजा केली जाते, दिवा वगैरे अगरबत्ती लावून आणि सोबतच गाजर, बोरं आणि कौट, चिंच असे काही फळं वगैरे पण जे ठराविक फळं असतात ते ठेवली जातात. पण आज माझ्याकडे फक्त गाजरच शिल्लक होतं तर मी तेच ठेवलं आहे. आणि तीळ साखर वगैरे ही वाहिली जाते तर ती पण मी वाहून घेतलेली आहे. आणि छान अशी पूजा वगैरे झाली. तुळशीची पण पूजा मी करून घेतलेली आहे सकाळी सकाळी. आणि वातावरण तुम्ही इथे पाहू शकता, सकाळचं खूप पांढरे शुभ्र असे ढग जमा झालेले होते. सोबतच एका बाजूला सूर्य पण उगवायला सुरुवात झालेला आहे. तर छान अशी आनंददायी आणि मन प्रसन्न ठेवणारी आजची सकाळ होती. तर देवपूजा पण माझी इथे झालेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे छान अशी देवपूजा केली. थोडेसे तुळशीचे पानं वगैरे होते ना तर ते पण मी इथे मंदिरामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता हे जे तुळशीचे पान असतात ना तर ते मी सकाळी किंवा संध्याकाळी मग काढून घेते आणि चहा वगैरे बनवताना त्यामध्ये टाकते. किंवा आता थंडीचे दिवस आहेत ना तर मग काढा वगैरे बनवायला म्हणजे हळदीचं दूध वगैरे बनवते ना त्यामध्ये टाकायला पण उपयोगी येतात. मंदिरामध्ये देवांसाठी वाहिलेली जी फुले असतात ती तर निर्माल्यामध्ये जातात. तर इथे जवळच गणेशकुंड वगैरे आहे तर तिथे सर्व देवांना वाहिलेली फुले वगैरे जमा करतात. मोठमोठ्या हंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत देवाचे फुलं वगैरे सुकलेले सर्व जमा करण्यासाठी. तर मग ते ने तिथेच नेऊन ना ते जमा करतात. आठवड्यातून एकदा आम्ही फुलं वगैरे असं सर्व साचवतो आणि मग एकत्रच ते नेऊन तिथे देतात. तर आता चला पूजा वगैरे सर्व काही झालं आहे आणि इथे मी बाकीच्यांसाठी ना इडली बनवत आहे. खूप दिवस झालेले इडलीच बनवलेली नव्हती, तर मुलांचं होतं की इडली खायची आहे. तर मी थोडंसं पीठ जास्तच बनवलेलं होतं आदल्या दिवशी, म्हणजे शनिवारी मी ना काही डोसे वगैरे बनवले होते, आलू डोसे वगैरे, आणि उरलेल्या पिठाची म्हटलं मुलांसाठी इडली बनवूया. तर सुरुवातीला मी इडलीचं भांडं लावून दिले आणि आता इथे मी सांबार बनवणार आहे.
तर तीन प्रकारच्या डाळी, मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ थोड्याशा घेतलेल्या समप्रमाणात स्वच्छ धुवून काढल्या. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि आता डायरेक्ट कुकरला मी ते लावून देणार आहे. आता प्रॉपर सांबार बनवायला वेळ खूप लागतो आणि माझ्याकडे काही एवढा वेळ शिल्लक नव्हता, कारण सकाळीच ह्यांना पण जायचं होतं लवकर. सुट्टी जरी असली ना तरीही यांना काय कामाला सुट्टी नसते, तर त्यामुळे त्यांना जायची घाई होती. तर म्हटलं चला आता सांबार बनवायचं म्हटल्यावर खूप साऱ्या भाज्या पण लागतात, तर त्या काही माझ्याकडे शिल्लक पण नव्हत्या. तर म्हटलं सांबार मसाला जरी टाकला ना तरी पण वरणाला आणि छान चव येते सांबार बनवल्यासारखी. म्हणून मग मी सर्व डाळी वगैरे आता एकत्र शिजायला ठेवल्यात आणि तोपर्यंत इथे पाहू शकतात आपली इडली बनवून तयार झालेली होती. खूप स्पंजी आणि सॉफ्ट बनलेली इडली तर सर्व मी काढून घेतल्या. आणि माऊची इच्छा होती की तिला कलरफुल इडली खायची आहे, तिने कुठेतरी व्हिडिओ वगैरे बघितलेला शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर मग तिच्यासाठी मी इथे ना थोडासा फूड कलर ॲड केला होता उरलेल्या पिठामध्ये आणि मग ते त्याचं एक भांडं मी लावून दिलेलं आहे इडलीचं. तर छान अशा सर्व इडल्या वगैरे पण बनवून होत आहेत, काही झालेल्या आहेत. आणि तोपर्यंत कुकर पण झालेला होता डाळीचा, डाळ वगैरे चांगले शिजलेलं होतं. तर आता मी फक्त वरतून थोडीशी फोडणी घालणार आहे. तर त्यासाठी मी हिरवी मिरची, लाल मिरचीचे तुकडे, लसूण वगैरे, हिंग, हळद पावडर, त्याचा सांबर मसाला सर्व काही ॲड केलेलं होतं, कोथिंबीर वगैरे. आणि मग ती गरम गरम फोडणी डाळीमध्ये ॲड केली आणि मिक्स करून घेतलं. तर सांबर पण तयार झालेला आहे. जेव्हा केव्हा तुमच्याकडे असा वेळ नसेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही वरतून फोडणी घालून ना सांबर तयार करू शकतात. तर सुरुवातीलाच मध्ये मी नारळ पण फोडून घेतलेला होता, तर त्याची पण हिरवी मिरची, लसूण वगैरे, कोथिंबीर टाकून चटणी वगैरे करून घेतली. आता चटणी मी साधीच बनवली, त्याला काय वरतून फोडणी नाही घातली. अशी साधी चटणी पण खायला खूप छान लागते. तर चला इडली सांबर नारळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. खिडकीमध्ये मी पिंक चाफ्याचं झाड ठेवलेलं आहे, तर त्याला खूप सुंदर आज फूल आलेलं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ते शेअर करूया. खरं तर या झाडाला ना खूप सारी गच्च भरून फुले येतात, पण एवढ्यात ना फुले फार कमी झालीत त्याची. दिवाळीच्या वेळेस मी गावाला जायला निघाले ना त्यावेळेस त्याला खूप कळ्या लागलेल्या होत्या आणि मी आले तोपर्यंत ना काही फुले होती, काही ना पडून पण गेलेली होती. तर त्यानंतर आता पहिल्यांदा फुल आलेलं आहे.
आणि खूप छान सुंदर फुलं आहे. जेव्हा खूप साऱ्या फुलांनी भरतं ना हे झाड तर छान वाटतं. बऱ्याच जणांना मी याचे फांद्या वगैरे पण दिलेल्या आहेत. मी जेव्हा नर्सरीमधून हे झाड विकत घेतलं होतं ना तर दीडशे रुपयाला घेतलेलं होतं, पण मी खूप जणांना ह्याच्या फांद्या वगैरे दिल्यात आणि गावाला पण काही फांद्या याच्या लावल्यात. तर प्रत्येकाच्याच घरी ना ही सर्व झाडी ना खूप छान आलेली आहेत. त्यानंतर इथे कोरफड होती, तर कोरफड ज्या कुंडीमध्ये लावलेली ना तर ती कुंडी पूर्ण तुटली होती, म्हणून मग मी तिला ना दुसऱ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. फरशी पुसायचा जो डब्बा होता ना, म्हणजे पाणी वगैरे घेण्याचा, तर तो असाच वेस्ट पडून होता आणि नवीन कुंडी पण नव्हती माझ्याकडे, म्हणून मग मी काय केलं त्यामध्येच माती वगैरे टाकली आणि त्यामध्ये कोरफड लावून दिलेली आहे. दुपारचं जेवण अगदी साधं सिंपल बनवलं आहे, कारण सकाळीच इडली वगैरे सर्वांनी खाल्लेली, सांबर पण थोडंसं शिल्लक होतं, नारळाची चटणी पण होती, म्हणून फक्त भेंडी आणि बटाट्याची थोडीशी मिक्स भाजी आणि फुलका चपाती असं मी जेवण बनवलं होतं. आणि दुपारच्या वेळेत ना कधीतरी असे जनावरं आमच्या बिल्डिंगच्या समोरच्या बाजूला थोडीशी जागा रिकामी आहे तर तिथे येतात, कधीतरी येतात, आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा अशी येतात. तर तेव्हा मग जर शिल्लक चपाती वगैरे असेल ना तर मग मी आणि माऊ त्यांना देण्यासाठी जात असतो. तर इथे मी अशीच आता चपाती घेऊन आलेले होते गाईला देण्यासाठी. माऊला फार आवडतं असं गाई गुरांसोबत, म्हणजे तिथं समोर बसून त्यांच्यासोबत ती असं बोलत राहते. गावाला जातोत ना आम्ही तर तिथे आहेत गाया गुरं, तर तिला फार आवडतं त्यांच्यासोबत खेळायला त्याला. तर मग बस थोडा वेळ आम्ही असंच इथं बसलेलो होतो आणि व्हिडिओमध्ये पण माऊच्या ओरडण्याचा आवाज तुम्हाला येत असेल तर ती आता सध्याला ना खिडकीमध्येच उभा होती आणि आवाज देत असते असंच कुणाला पण. त्यानंतर आता हा जो दिवस आहे तो आहे सोमवारी संध्याकाळचा. पालघरमध्ये ना दुबई सिटी आनंद मेळावा भरलेला होता, तर आम्ही बस तिथेच आलेलो आहोत पाहण्यासाठी. तर सुरुवातीला वाटलं होतं की हे फ्री असेल, कारण या अगोदर पण आम्ही असंच एका मेळाव्यामध्ये गेलो होतो, तर तो तिथे एकदम फ्री होतं. तर वाटलेलं की फ्री वगैरेच असेल, पण इथे एका जणाला पन्नास रुपये तिकीट आहे. तर म्हटलं आता आलेलंच आहोत तर चला आतमध्ये जाऊन पाहूया नेमकी काय आहे कसं आहे. तर दुबईमध्ये जशा बिल्डिंग वगैरे आहेत ना थोडंफार तसं डेकोरेशन इथे केलेलं होतं. सोबतच पाळणे वगैरे मुलांसाठी खूप साऱ्या खेळण्या आणि थोडं छोटे मोठे स्टॉल वगैरे असे दुकानं लागलेले होते. पण आम्ही आलेलो ना तर तो टायमिंग होता संध्याकाळी नऊ सव्वा नऊ वाजलेले होते आणि बऱ्यापैकी दुकानं बंद पण झालेली. तर तसा तर त्यांचा टायमिंग चार ते संध्याकाळी अकराचा होता, पण इथे काही जास्त गर्दी नव्हती आणि दुकानं पण बऱ्यापैकी बंद झालेली होती. थोड्या वेळच आम्ही इथं थांबलो आणि त्यानंतर गेलो होतो घरी.
तर या बाजूला खूप सारे मसाले वगैरे होते, लोणचे होते आणि या बाजूला ना प्लेटी वगैरे क्रॉकरी आहे सर्व. यात्रा जशी भरते ना तर थोडंफार तशा पद्धतीने होतं, पण इथं तिकीट वगैरे आहे आणि आनंद मेळावा वेगळा आणि हा आनंद मेला होता, तर थोडीशी हेच कन्फ्युजन झालेली होती. खरं तर आम्हाला जे पॅम्पलेट मिळालं होतं ना रिक्षावाल्याकडून, तर त्यावरती कुठेही तिकिटाची किंमत वगैरे काही मेन्शन नव्हती, तर त्यामुळे आनंद मेला आणि आनंद मेळावा ह्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन झालं. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.